नमस्कार मित्रांनो, आताशी अतिशय मोठी बातमी आहे मित्रांनो. ठीक आहे, आता आधार कार्ड संदर्भात मी अशी बातमी सांगणार आहे, अतिशय भयावह बातमी आहे मित्रांनो, अतिशय भयावह बातमी आहे. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नाही तर या ठिकाणी तुमचं सर्वात मोठं नुकसान या ठिकाणी होणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण खूप भयानक बातमी आहे, खूप भयावह बातमी आहे. ही बातमी आता अजून तरी तुम्हाला माहीत होणार आहे, तुम्हाला अजून पडली नाही, परंतु तुम्हाला अशा वेळेस माहीत होईल, अशा वेळेस माहीत होईल ज्यावेळेस पूर्ण वेळ निघून गेलेली असेल. म्हणून मित्रांनो आताच ऐकून घ्या, आत्ताच वरून अपडेट आलेली आहे सूत्रांकडून, अतिशय महत्त्वाची बातमी आहे, आधार कार्ड संदर्भात आहे. आणि या व्हिडिओच्या शेवटून एक गुड न्यूज सांगणार आहे मी, तोपर्यंत सर्व बॅड न्यूज सांगणार आहे. आधी मी तुम्हाला 3 बॅड न्यूज सांगतो. ठीक आहे, सर्वप्रथम मित्रांनो आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, कारण सरकारी योजनांची माहिती आपल्या चॅनलवरती सांगितली जाते. केंद्र सरकार, राज्य सरकार आपल्या महाराष्ट्रातील सर्व लोकांसाठी सरकार ज्या योजना राबवते त्या योजना आपल्या चॅनलवरती सांगितल्या जातात. मित्रांनो तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर आताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारने राबवलेली प्रत्येक सरकारी योजना ही तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. मित्रांनो तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातल्या लाखो लोकांनी या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो चला व्हिडिओला लाईक करून टाका एक, आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आणि ते घंटी आहे तर ते घंटी ऑन करून टाका मित्रांनो. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, आधार कार्ड जे आहे तर आधार कार्डवरती या ठिकाणी सरकारनं काही निर्बंध लावलेले आहे. आता 3 शब्द लक्षात ठेवा. पहिला शब्द तुमचं आधार कार्डवरचं नाव, दुसरी गोष्ट आधार कार्डवरची जन्मतारीख, आणि तिसरी गोष्ट आधार कार्डवरचं लिंग. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, हे जे 3 नियम सरकारनं असे केलेले आहे, याच्यासमोर जर तुमचं नाव जर चुकलं असेल तर तुम्हाला फक्त आयुष्यात एकच वेळा तुमचं नाव चेंज करता येईल. त्याच्यानंतर जर तुमची जन्मतारीख जर चुकलेली असेल तर तुमच्या पूर्ण आयुष्यामध्ये आधार कार्डवरती फक्त एकदाच जन्मतारीख तुम्हाला चेंज करता येईल, दुसऱ्यांदा अजिबात तुम्हाला चेंज करता येणार नाही. तिसरी गोष्ट म्हणजे लिंग. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल किंवा थर्ड जेंडर असाल तर एकच वेळा जर चुकलं तुमचं तर एकच वेळाच तुम्हाला अपडेट करता येईल, परत परत तुमचं लिंग या ठिकाणी चेंज करता येणार नाही. त्याचबरोबर पुनश्च एक वेळा सांगतो, तुमची जन्मतारीख जर चुकली असेल तर तुम्हाला एकच वेळा या ठिकाणी ते बदलता येणार आहे, वारंवार फक्त एकच वेळा, दुसऱ्यांदा तुम्ही त्याला काहीच करू शकत नाही. ठीक आहे, तुम्ही या जगाच्या पाठीवर कुठेही गेले तर तुम्ही काहीही करू शकत नाही, असा सरकारचा आहे. ठीक आहे, तर हे भयावह निर्णय झाले आणि व्हिडिओच्या शेवटी एक गुड न्यूजसुद्धा सांगणार आहे, म्हणून काही काळजी करू नका. आणि नाव जर चुकलं असेल, स्पेलिंग जर चुकलं असेल, ठीक आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही एकदाच त्या ठिकाणी बदलू शकता, परत परत बदलू शकत नाही, अशा प्रकारची बातमी आहे. ठीक आहे, तर मित्रांनो यासाठी जर तुमचं आताच तपासून घ्या. त्याचबरोबर तुमचा जो फोन नंबर आहे मित्रांनो तो सुद्धा तुमच्या बँकेत आणि बँकेत, पॅन कार्डवरती, आधार कार्डवरती, पोस्टामध्ये, मित्रमंडळीकडे, सर्वांकडे एकच फोन नंबर ठेवा मित्रांनो. 1756 फोन नंबर ठेवू नका, जेणेकरून तुमचा एक फोन नंबर बंद पडेल, आधार कार्डवरती दुसरा नंबर, बँकेत तिसरा नंबर, मित्रांजवळ चौथा नंबर, पॅन कार्डवरती सातवा नंबर, हे अशा प्रकारे करू नका. सर्व ठिकाणी एकच फोन नंबर ठेवा मित्रांनो. काही लोकांना खूप या ठिकाणी ॲटिट्यूड असतो, ते एका वेळेस दोन दोन तीन तीन फोन नंबर ठेवतात. पण मित्रांनो, तुमच्या आधार कार्डवरती एकच फोन नंबर पाहिजे, तुमच्या पॅन कार्डवरती एकच फोन नंबर पाहिजे, तुमच्या बँकेमध्ये एकच फोन पाहिजे, तुमच्या पोस्टामध्ये सुद्धा तुमचा एकच फोन नंबर पाहिजे, त्याचबरोबर तुमच्या मित्रमंडळी व तुमच्या नोकरीच्या ठिकाणी सुद्धा एकच फोन नंबर पाहिजे. गोष्ट लक्षात ठेवा, नाहीतर खूप मोठ्या अडचणीमध्ये तुम्ही अडकू शकता. मी माझ्या अनुभवावरून तुम्हाला सांगत आहे मित्रांनो, एकच फोन नंबर ठेवा. ठीक आहे. आता पुनश्च एक वेळा सांगतो, नाव, लिंग आणि तारीख हे फक्त आधार कार्डवरती मित्रांनो, आधार कार्डवरती फक्त एकच वेळा तुम्ही बदलू शकता. ठीक आहे. नंतर म्हणजे जर तुमचा एक वेळ समजा जर सध्या चुकलेलं असेल तर फक्त एकच वेळा बदलू शकता आयुष्यामध्ये, नंतर परत परत तुम्ही बदलू शकत नाही. ही मनानं सांगत नाही आहे, ही वरून अपडेट आलेली आहे मित्रांनो, आणि हे मी तुम्हाला सांगत आहे. एवढंच नव्हे तर या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे मित्रांनो, तर ती माहितीसुद्धा तुम्ही वाचून घ्या मित्रांनो. ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जे काही सांगत आहे हे प्रत्येक खरी गोष्ट असते. मागे रेल्वेचा व्हिडिओ बनवला होता, लोक म्हणाले ते खोटी आहे. मित्रांनो, अशा खोट्या गोष्टी भारत सेना टाकत नसतो, ज्या गोष्टी खऱ्या आहेत. 2025च्या अर्थसंकल्पात रेल्वेमध्ये वरिष्ठांसाठी 40% सूट होती. खरी गोष्ट आहे मित्रांनो, काय खोटं आहे याच्यामध्ये असो. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारची अपडेट आहे. आता गुड न्यूज तुम्हाला सांगायची होती मला व्हिडिओच्या शूट. तर बघा, गुड न्यूज अशी आहे मित्रांनो, भावांनो, गुड न्यूज अशी आहे की तुमचा जो ॲड्रेस आहे, आतापर्यंत मी तुम्हाला सांगतो, तुमचं नाव, लिंग आणि तारीख हे फक्त आयुष्यात तुम्ही एकाच वेळा बदलू शकता असा सरकारने निर्णय आता घेतलेला आहे. परंतु मित्रांनो, ते जो पत्ता आहे, जो ॲड्रेस आहे, हा ॲड्रेस तुम्ही कितीही वेळा बदलू शकता, जो पत्ता आहे. कारण मित्रांनो, तुम्ही जर गाव सोडून दुसऱ्या ठिकाणी गेले तर तुम्ही तो बदलू शकता ना. तर तुम्ही कितीही वेळा आयुष्यामध्ये जो पत्ता आहे तो बदलू शकता मित्रांनो. परंतु तुमचं लिंग हे फक्त एक वेळाच बदलू शकता, तुमचं नावाचं स्पेलिंग हे फक्त एकच वेळा बदलू शकता. त्यानंतर मित्रांनो, तुमची जन्मतारीखसुद्धा एकच वेळा बदलू शकता. कारण अशा गोष्टी असतात ते वारंवार बदलायचं काम नसते, फक्त जो फसवणारा व्यक्ती असतो तो वारंवार बदलण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतो आणि त्यामुळे भारत सरकारचा खूप वेळ या ठिकाणी जातो. म्हणून अशा प्रकारचे निर्णय या ठिकाणी सरकारने घेतलेले आहेत, जेणेकरून जे जास्त गर्दीचा घोळका असतो, तुम्ही बघू शकता आधार सेंटरवर किती मोठी गर्दी असते, हा घोळका कमी करण्याचं काम आणि फसवणूक कमी करण्याचं काम या ठिकाणी भारत सरकार करत आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे. त्याचबरोबर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर झालाच पाहिजे मित्रांनो. सर्वप्रथम लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सरकारी योजनांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, सरकारी नियमावली तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात निश्चित कमेंटमध्ये सांगा, निश्चित रिप्लाय भेटीन, एक लाईक भेटीन.
तर मित्रांनो, सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या व्हॉट्सॲपवर तुमच्या सर्व मित्रांना शेअर करा, व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर शेअर करा मित्रांनो, जेणेकरून इतर लोकांनासुद्धा खूप फायदा झाला पाहिजे. व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर शेअर करा, सर्व मित्रांना शेअर करा मित्रांनो. त्याचबरोबर जर या ठिकाणी तुम्ही जर भारत सेनाचे फॅन असाल तर स्टेटससुद्धा टाकू शकता, जेणेकरून स्टेटसवर इतर लोकांनासुद्धा या व्हिडिओचा खूप खूप फायदा होईल मित्रांनो. कमीत कमी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर तर शेअरच करा मित्रांनो. ठीक आहे, चला तर नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया नोंदवा, तुमची कमेंट दर्शवा, नक्कीच तुमच्या कमेंटला उत्तर देण्यात येईल, तुमच्या कमेंटला लाईक करण्यात येईल. आणि हा व्हिडिओ 100% खरा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधली माहिती वाचून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रत्येक व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन असते, त्यावर क्लिक केल्यानंतर संपूर्ण माहिती लेखी स्वरूपात वाचायला मिळते, त्याला म्हणतात डिस्क्रिप्शन बॉक्स. तर चला, अशा प्रकारची माहिती होती. सरकारी स्कीमसाठी, गव्हर्नमेंट स्कीमसाठी, सरकारी योजनांसाठी आता सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.